वडमाळ डोंगरावर वणवा, वनसंपदेचे नुकसान. सुरगाणा वनपरिक्षेत्रातील नियत क्षेत्र मणी अंतर्गत वडमाळच्या कक्ष क्रमांक 72 फॉरेस्ट गट नंबर 51 मधील जंगलात सकाळी 11 वाजेच्या दरम्यान दिनांक 23 रोजी वणवा लागल्याने मोठ्या प्रमाणात वनसंपत्तीची हानी झाली. यात अनेक वनजीवांचा जीव गमवावा लागला असल्याचा अंदाज स्थानिकांकडून व्यक्त केला जातोय. वणवा आटोक्यात आणण्यासाठी जवळपास 4 तासांनी यश आले. सुरगाणा वनपरिक्षेत्र अधिकारी विजय वेलकर यांना याबाबत माहिती समजताच त्यांनी तात्काळ याची दखल घेत वनमजूर वनपालांना घटनास्थळी पाठवले. तसेच सुरगाणा नगरपंचायतचे अग्निशमन दलाचे वाहन दाखल झाले. तसेच यावेळी अग्निशमन दलाचे कर्मचाऱ्यांनी उपस्थित वन कर्मचारी सावित्री राठोड, तुकाराम चौधरी, भास्कर खांडवी, बेबी कांबडी, मनीषा गायकवाड व स्थानिक नागरिकांच्या सहकार्यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. आग आटोक्यात आणण्यासाठी जवळपास 4 तासात आटोक्यात आणली. या घटनेत जवळपास 3 हेक्टरमध्ये असलेल्या गवत पेटल्याने हजारो रुपयांची वनसंपदा जळून खाक झाली. सुरगाणा वनपरिक्षेत्र अंतर्गत असलेल्या वडमाळ डोंगर या भागात सकाळी 11च्या दरम्यान ही आग लागली असता 3 वाजता आटोक्यात आणण्यासाठी यश आले. यावेळी अग्निशमन व सुरगाणा येथील वनकर्मचारी आदींनी वडमाळ शिवारातील घटनास्थळी तातडीने रवाना होत आग विझवण्याचे प्रयत्न केले. उन्हाच्या झळा असल्याने झाडांच्या फांद्या अथवा बांबूंची एकमेकांशी घर्षणाने वणवा लागल्याची शक्यता वर्तवली जाते. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.